नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अद्वैतला मात्र नैनाच्या हातावरची मेहंदी बघायची खूप इच्छा झालेली असते आणि तो सोहमला म्हणत असतो की आपण असे करायला पाहिजे नव्हते की नवरा मुलीच्या घरची आणि नवरी मुलीच्या घरची मेहंदी एकत्र ठेवायला पाहिजे नव्हती. सोहम म्हणतो की अरे, नैना वहिनी लग्न केल्यानंतर आता आपल्याच घरी येणार, मग इतकी घाई का करतोस तू? तेव्हा अद्वैत म्हणतो की अरे, लग्नाच्या या वातावरणात गडबडीत नवरा मुलगा हा गुपचूप नवरी मुलगीला भेटतो, ते जे काही थ्रिल आहे ना ते मला एक्सपिरियन्स करायचे मला. तेवढ्यात सरोज आणि रजनी ह्या गप्पा करत येतच असतात. सोहम म्हणतो की माझ्याकडे त्यासाठी एक आयडिया आहे की आपण मेक ओव्हर करून नैना वहिनीला भेटूयात. सरोज आणि रजनी मात्र हे सर्व ऐकते. अद्वैत म्हणतो की अरे, ते मेक ओव्हर हे फिल्ममध्ये योग्य आहे, रिअली जीवनामध्ये नाही. सोहम म्हणतो की अरे, ह्या कानाचे त्या कानाला कळणार सुद्धा नाही. तर रजनी आणि सरोज पुढे येतात आणि दोघांचे सुद्धा कान धरतात आणि तुमचे काय चालले असे विचारतात. सरोज म्हणते की बाहेरून सर्व काही तुमचं बोलणं आम्ही ऐकले, कोणी कुठेही जाणार नाही, कारण आपल्याला खूप तयारी करायची राहिलेली आहे. तुझे कपडे वगैरे काही जे मागवायचे असतील ते व्यवस्थित तयारी करून घ्या. आणि सोहमला म्हणते की अजिबात त्याला काही बिघडवायचे नाही आणि हसून दोघी बाहेर जातात. तेव्हा अद्वैत सोहमला म्हणतो की आता थोडक्यात असेच म्हणायचे की जोपर्यंत लग्न होत नाही तोपर्यंत मी नैनाला भेटू शकत नाही. सोहम म्हणतो की अरे त्यात काय, तू व्हिडिओ कॉल करून तिच्याबरोबर बोलू तर शकतो ना. तर अद्वैत म्हणतो की हे तर अगोदर सांगायला नको होते का? तेव्हा अद्वैत लगेच नैनाला व्हिडिओ कॉल करतो. नैना मात्र मेहंदी काढत असते. अद्वैतचा व्हिडिओ कॉल बघून तिला तर धक्काच बसतो, कारण आता जर हा व्हिडिओ कॉल म्हणजे उचलला आणि अद्वैतने हे आमचे घर जर बघितले तर मग खूप मोठा गडबड गोंधळ होईल आणि त्याने जर विचारले ते हे घर कुणाचं आहे तर मी काय उत्तर देणार, म्हणून नैना टेन्शनमध्ये येते. तेव्हा नैनाच्या डोक्यात येते की मेहंदीच्या डेकोरेशनचे जे काही बॅकग्राऊंड आहे ते दाखवून आपण तो व्हिडिओ कॉल घेऊ शकतो. म्हणून नैना तिथे उभी राहते आणि तो व्हिडिओ कॉल उचलून अद्वैतला म्हणते की आज चक्क व्हिडिओ कॉल. तेव्हा अद्वैत म्हणतो की नैना, मला तुला काहीतरी दाखवायचे होते. तेव्हा नैना म्हणते की काय? तेव्हा अद्वैत म्हणतो की नाही, त्या अगोदर तू डोळे बंद कर. तेव्हा अद्वैत लगेच 1 2 3 असे आकडे मोजून आपल्या हातावरील ते नैना आणि अद्वैतचं मेहंदीतील नाव दाखवतो. तेव्हा मात्र नैना म्हणते की खरंच काय बिंडोक आहे, याला हे दाखवण्यासाठी याने व्हिडिओ कॉल केला का? आणि मुद्दाम त्याच्या तोंडावर म्हणते की वाव, खरंच खूपच छान. आणि नयन अद्वैत, खरंच अद्वैत तू किती रोमांटिक आहे रे. त्यावर अद्वैत म्हणतो की नैना, आता तू तुझी मेहंदी दाखव. तर नैनाला धक्का बसतो. नैना म्हणते की नाही रे, मी माझी मेहंदी तुला नाही दाखवू शकत, लग्न होईपर्यंत वाट बघावी लागेल.
अद्वैत काही ऐकायला तयार नसतो. त्याच वेळेस तेथे कलाही काही नाश्ता घेऊन आलेली असते. तेव्हा नैनाच्या लक्षात येते की कलाच्या हातावरील जे काही अद्वैत नाव आहे तेच आपण अद्वैतला दाखवायचे, म्हणून ती अद्वैतला डोळे बंद करण्यासाठी सांगते आणि फोन हा म्यूटवर ठेवते आणि कलाच्या हाताला धरून तिला खाली बसवते. कला म्हणते, काय आहे ताई हे सर्व? तेव्हा नैना म्हणते की अगं तू खाली शांत बसायचे, फोन मी म्यूटवर ठेवलेला आहे. आणि कलाचा हात धरून ती मोबाईल समोर धरते आणि अद्वैतला सांगते की हे बघ माझी मेहंदी. तेव्हा अद्वैत तर ते नाव बघून खूपच खुश होतो आणि म्हणतो की बघितलेस का नैना, तुझ्या हातावरील माझं नाव किती डार्क झाले. आणि ॲक्च्युली कसे आहे याबद्दल मला माहिती नाही, परंतु आमच्याकडे जेव्हा मेहंदीचा कार्यक्रम सुरू होता तेव्हा काही जण म्हणत होते की बायकोच्या हातावरील मेहंदी जितकी रंगते तितकं तिच्या नवऱ्याचं प्रेम जास्त असते. आणि याचा अर्थ कळतो ना नैना की माझं तुझ्यावर किती प्रेम आहे ते. तर कला हे सर्व ऐकत असते. अद्वैत म्हणत असतो की तू जर मला काही जरी सांगत नसली तरीसुद्धा मला समजते की तुझंसुद्धा माझ्यावर खूप प्रेम आहे ते, तुझी मेहंदीच मला हे सर्व सांगते. तर कला आतमध्ये निघून जाते. नैना म्हणते की आता मी फोन ठेवते, कारण मला अजून हातभर मेहंदी काढायची, तुझ्याशी जर मी बोलत बसले तर मेहंदी केव्हा काढणार आणि काढलेली मेहंदी ही रंगायला तर हवी ना, म्हणून नैना लगेच खुश होऊन फोन ठेवते. आणि त्यानंतर ती मेहंदी काढायला सुरुवात करते आणि आपल्या हातावरील मेहंदीचा फोटो काढून ती राहुलला मेसेज करून टाकते की माझ्या मेहंदीतील तुझी जी जागा आहे आणि तुझं ते नाव आणि तुझ्या आयुष्यातील माझी जागा दुसरं कोणीच घेऊ शकत नाही, असे ती राहुलला मेसेज करते. तेव्हा ती मेहंदी काढणारी ताई आहे ती नैनाला विचारते की ताई नक्की लग्न तुमचेच आहे ना, आणि आत्ता ज्या अद्वैत रावांचं फोन आला होता आणि त्या अद्वैत सरांबरोबरच तुमचं लग्न आहे ना? तेव्हा नैना तिच्यावर चिडते, तुला काय करायचं गं खाजगी मॅटरमध्ये, तुझं मेहंदी काढण्याचं काम आहे तेच कर फक्त तू, त्याचे तुला पैसे मिळतात ना. तर इकडे राहुल तो मेसेज बघतो आणि तो फोटो, आणि खरंच ही मुलगी खूप वेडी आहे, जर खरी घरी कोणी जर बघितले तर प्रॉब्लेम होईल. तेवढे तेथे अद्वैत येतो. अद्वैत मात्र खूपच खुश असतो. राहुल विचारतो की ब्रो काय रे, मेहंदीचा रंग पार चेहऱ्यावर उतरला, इतका खुश का आहे, नक्की काहीतरी घडले असणार. तेव्हा अद्वैत सांगतो की अरे नैनाला मी व्हिडिओ कॉल केला होता आणि तिने तिच्या हातावर माझं नाव काढले ना, ते इतके रंगले आणि तिने मला ते सर्व काही दाखवले. तर राहुल विचार करतो. तेवढेच सरोजी अद्वैतला आवाज देते आणि अद्वैत हा लगेच खाली निघून जातो. राहुल विचार करतो की नैनाच्या हातावर अद्वैतचं नाव हे कसं काय पॉसिबल आहे, तिने तर तिच्या हातावर माझे नाव काढले, मग ब्रोने कुणाच्या हातावरची मेहंदी बघितली? आणि लगेच तो नैनाला फोन करतो. तेव्हा मात्र मेहंदी काढणारी मुलगी ही नैनाकडेच बघत असते.
तेव्हा नैना फोन उचलते. राहुल विचारतो की तू मेहंदीवर माझे नाव काढले. तेव्हा नैना म्हणते की हो, मी तुला फोटोसुद्धा पाठवला, परंतु तू रिप्लाय काही दिला नाही आणि कधीपासून मी तुझ्या रिप्लायची वाट बघते. राहुल विचारतो की ते सर्व जाऊन दे, तू अद्वैत दादाला कुणाच्या हातावरची मेहंदी दाखवली? तर नैनाला धक्का बसतो. नैना म्हणते की अरे तुझा भाऊ असं काहीतरी नाटक करणार मला माहितीच होते, मग त्या अगोदरच मी अगोदर एक प्लॅन केला. आमच्याकडे जी काम करण्यासाठी मेड येते ना, मी तिच्या हातावर अद्वैतचं नाव काढले आणि मग अद्वैतला तो फोटो दाखवला. राहुल म्हणतो की नैना तू पण काही करते. तेव्हा नैना म्हणते की अरे माझ्या हातावरची मेहंदी अजून कंप्लीट झाली नाही, मी तुला नंतर फोन करते. आणि तेवढ्यात तेथे रोहिणी येते आणि रोहिणी राहुलचे हे सर्व बोलणे ऐकते तर राहुलला धक्का बसतो. त्यानंतर इकडे संगीताने खूप काही अशा महागड्या साड्या ह्या सुकन्यासोबत खरेदी केलेल्या असतात आणि ते सर्व पैसे सुकन्याने दिलेले असतात. तर संगीता म्हणत असते की अगं मी 2 दिवसात तुझे सर्व पैसे हे परत करते. सुकन्या म्हणत असते की अगं घाई कसली, मी तुझी सख्खी बहीणच तर आहे ना, कशाला इतके टेन्शन घेते, पैशाची घाई करू नकोस. संगीता म्हणते की अगं नको तू टेन्शन घेऊ, कारण 2 दिवसात मी जे काही कर्ज घेतले ते येईलच. तेव्हा सुकन्याला धक्का बसतो आणि संगे तू कर्ज घेतले की काय, म्हणजे तू नक्की काहीतरी गहाण ठेवले असणार. तर संगीता म्हणते की नाही अगं, माझ्या एक ओळखीचे आहे आणि ते म्हणले की मुलीचं लग्न असल्यामुळे घ्या तुम्ही कर्ज, तेव्हा मी त्यांच्याकडून काही कर्ज घेतले. आणि आमच्याकडे कसं आहे, बचत गटाच्या बायका ह्या कर्ज घेत असतात, व्याज जरा जास्तच असते पण ठीक आहे, आपली गरज भागते. तर सुकन्या म्हणते की अगं काय गरज होती तुला हे सर्व कर्ज घेण्याची, भाऊजींच्या कानावर हे सर्व तू घातले का? संगीता लगेच सुकन्याला म्हणते की चला गं, मुली घरी वाट बघत असतील, म्हणून तो विषय ती टाळते. त्यानंतर इकडे रोहिणी राहुलला विचारते की तू आत्ता नैनाशी बोलत होता का? राहुल म्हणतो की अगं आत्ता अद्वैत दादाला नैनाशी बोलायचे होते, कारण रजनी मामीने त्याचा फोन घेतलाय म्हणून त्याने सांगितले की नैनाला फोन कर, म्हणून माझ्या मोबाईलवरून तिला फोन केला, परंतु ती आता बिझी आहे. आणि तो तिथून जायला निघतो तर रोहिणी त्याला धरते, तू माझा मुलगा आहेस, तुझं नेमकं काय चालू आहे, मी तुझी आई असल्यामुळे मला सर्व काही समजते आणि माझ्यापासून काही लपूच नको. अद्वैत आणि त्या मुलीचं लग्न होणार आहे आणि त्यामध्ये तू काही प्रॉब्लेम निर्माण करायचा नाही. राहुल म्हणतो की मम्मा मी पण, रोहिणी मात्र काही ऐकून घेत नाही आणि मी जे सांगितले तेवढेच करायचे, बाकी काही उद्योग करायचा नाही, असे रागाने ती राहुलला झापते आणि बाहेर निघून जाते. तर राहुल विचार करतो की मम्मा इतकी का रागवली असेल, कारण अद्वैतचं लग्न ठरलं, लग्न नीट व्हावं असे चक्क ती का म्हटली असेल, तिच्यामध्ये इतकं परिवर्तन कसे? तर इकडे जे काही डिझायनर असतात तर अद्वैतच्या जो लग्नामध्ये ड्रेस घालायचा असतो त्याचे डिझाईन आणि कलर ठरवण्यासाठी काही आलेले असतात. तर लगेच रजनी म्हणते की आपण ते कसे असते ना की हल्ली काही मॅचिंग मॅचिंग असते आणि ते खूप छानसुद्धा दिसत असते.
तसे ठरूयात ना. तेव्हा सोहम म्हणतो की आई, ते मॅचिंग नाही तर ट्विन असते आणि नैना वहिनीने नेमकं कोणत्या कलरची साडी घेतली आहे हे जर कलर आपल्याला समजला तर ब्रोचं आपल्याला नक्की ट्विनिंग करण्यासाठी आपल्याला नक्की मदत होईल. म्हणून राहुल म्हणतो की मी नैनाने कोणत्या कलरची साडी घेतली आहे लगेच तिला फोन करून विचारतो. तेव्हा लगेच रोहिणी ही राहुलच्या हातातील फोन घेते आणि तुला तिला फोन करण्याची काही गरज नाही, कारण तुला त्यामधील काही कळत नाही. तुला लाल, काळा, हिरवे असे इतकेच कलर कळतात. आमच्या साड्यामधील वाईन कलर असतो, टीन कलर असतो, यातलं तुला काही समजत नाही. आणि हे कॉल करण्यासाठी आम्ही कुणीतरी बायकामधून फोन करील, तू नको करू, हो की नाही सरोज वहिनी? आणि राहुलला ती दुसरं काम करण्यासाठी बाजूला बोलवते. तेव्हा राहुल विचार करतो की मम्मा नेमकं अद्वैत दादाच्या लग्नामध्ये इतका इंटरेस्ट का घेत असेल आणि माझ्याशी अशी का वागत असेल. तेव्हा रागाने रोहिणी ही राहुलला म्हणते की तुझा जो काही प्लॅन चालू आहे तो बाजूला ठेव आणि नैना ही तुझी होणारी वहिनी आहे आणि हेच लक्षात ठेव, मी जे काही सांगितले तेच फायनल आहे. त्यानंतर इकडे नैना ही कलाला आवाज देत असते. तेवढ्यात नैना ही काजलला म्हणते की काहीतरी काम कर, मला खूप भूक लागली, तू खाण्यासाठी घेऊन ये. तेवढ्यात कलाही नैनाला खाण्यासाठी घेऊन येते. कलाला मात्र नैनाचा खूप राग आलेला असतो. नैना म्हणते की कला, खरंच तुला समजते मला केव्हा काय खाण्यासाठी लागते ते. आणि कला ही रागानेच नैनाला घास भरवते. नैना म्हणते की अगं खूप तिखट लागले आणि इतके मोठे घास का भरवते? तेव्हा कला मात्र काहीच बोलत नसते. नैना विचारते की अगं कलू, तू का माझ्याशी बोलत नाही, काय झाले? तेव्हा कला म्हणते की ताई, तू त्या अद्वैत चांदेकरला माझी मेहंदी ही तुझी मेहंदी म्हणून का दाखवलीत? तेव्हा नैना म्हणते की म्हणून तू रागवलीस आणि काय असते की नवऱ्या मुलाला नवरी मुलीची मेहंदी दाखवायची नसते, म्हणून मी त्याला समजवण्यासाठी मुद्दाम तुझी मेहंदी दाखवली. तर नैना म्हणते की अगं कलाताई, माझ्या हातावर जर मेहंदी नसती तर आत्ता मी तुला घास भरवला असता. तेव्हा काजल म्हणते की अगं कलाताई, नक्की काहीतरी ही इतकं गोड बोलते म्हणजे नक्की काहीतरी काही प्लॅन आहे आणि ही इतकी गोड बोलते तर डायबिटीजसुद्धा होऊ शकतो. कला म्हणते की काजू असून दे, ती परत लग्न झाल्यानंतर मला भरव मला भरव असे म्हणण्यासाठी येईल का? तर काजल बाहेर जात म्हणते की तिचा भरोसा नाही, ती परतसुद्धा येऊ शकते. तेवढंच संगीता आणि सुकन्या येतात. तर संगीता खुश होऊन म्हणते की नैने हे बघ किती खरेदी करून आणली मी. तेव्हा कला त्या साड्या बघते आणि बापरे किती महागातल्या साड्या यांनी आणल्या, मग नक्की ह्या साड्यांसाठी लागणारे पैसे आईने कुठून आणले असेल? तर कलाला टेन्शन येते. नैना मात्र खुश होऊन म्हणते की खरंच मम्मा किती सॉलिड अशा साड्या आणल्या ग तू. संगीता म्हणते की अगदी नक्षत्रासारखी दिसते, लग्नामध्ये अद्वैतराव हे नक्की माझ्या मुलीकडेच बघत राहतील. तेव्हा सुकन्या म्हणते की अद्वैतराव म्हणजे राजकुमार आणि आपली नैनी ही राजकुमारी. तेव्हा मात्र नैना म्हणते की अद्वैतचं मात्र माहिती नाही, परंतु माझा राजकुमार हा फक्त राहुलच आहे. तेव्हा त्या साड्या बघण्यात मग्न असतात. तर कला आणि काजलला खूप टेन्शन येते आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये दिनकर येतो. दिनकर म्हणतो इतक्या महागाच्या साड्या घेण्यासाठी पैसे कुठून आणले? तर संगीता म्हणते की मी सुकन्या ताईकडून घेतले आणि संगीताला राग येतो आणि ती रडतच म्हणत असते, सुकन्या ताईकडून उसने पैसे घेतले. तर दिनकरला धक्का बसतो. त्यानंतर बँकेचे काही हे माणसं म्हणजे साहेब घरी येतात आणि दिनकरला नमस्कार करतात. तर संगीता घाईने बाहेर येते आणि संगीता विचारते की आपण कोण आहात? तर ते साहेब सांगू लागतात की अहो, ते बँकेचे कर्ज घेतले. आणि संगीताला तर धक्का बसतो. कला बाहेर येते आणि ते माणसंही घराची मापं घेत असतात. तर कला विचारते की आई, अगं तुझं लक्ष कुठे आहे? मी काय विचारते की हे माणसं कोण आहेत, घराची मापं का घेतात? आणि संगीताला तर काय उत्तर द्यावे ते समजत नाही. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.